तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
गणपती बाप्पा मोरया! दरवर्षी आपण सजावटीतून नवा संदेश देतो. यावर्षी आमचा विषय आहे समुद्र, होड्या आणि प्लास्टिक प्रदूषण. समुद्र आपल्या जीवनाचा श्वास आहे. निळ्या लाटांमध्ये आशा दडलेली आहे. पण प्लास्टिक प्रदूषणामुळे हा सागर हळूहळू गुदमरतोय. आपण वापरलेलं एक छोटंसं प्लास्टिक कासवाचं, माशाचं आणि प्रवाळांचं आयुष्य हिरावून घेतं. निसर्गाचं संतुलन राखणं हीच खरी बाप्पाची पूजा आहे. या सजावटीतून आमचा संदेश सोपा आहे: प्लास्टिकला नकार द्या, सागराला जीवन द्या. हाच आमचा बाप्पाला दिलेला खरा नैवेद्य आहे. गणपती बाप्पा मोरया! प्लास्टिक मुक्त समुद्रासाठी मोरया!
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!